सव्वीस जानेवारीनंतर सोयाबीन बाजारभाव करणार सात हजार रुपयांचा टप्पा पार. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण याच्यामुळं त्या ठिकाणी आता निर्माण झालं आहे. सध्या आपण जर का सोयाबीनला पाहिले तर जवळपास सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपयाच्या दरम्यान बाजारभाव आहेत. वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक आत्ताच्या क्षणाला त्या ठिकाणी दर मिळतोय. तर उर्वरित ज्या काय बाजार समिती आहे मग त्यामध्ये त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे पाच हजार रुपयांच्या वरती गेल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. खुल्या बाजारातील व्यापारी सोयाबीनची अगदी चढ्या दराने खरेदी करताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. तर शेतकरी ही पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एवढ्या हमीभावानं सोयाबीनची विक्री करताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सोयाबीनला आणि सोयाबीनला दर हे आता कडाडले आहेत आणि यांची मागणी देखील आता वाढलेली आहे. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारीनंतर सोयाबीनचे बाजारभाव हे सात हजार रुपये पार होण्याची दाट शक्यता आता त्या ठिकाणी निर्माण झाली. नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, आपण जर का पाहिलं तर सोयाबीनचे बाजारभाव हे मागणी आणि पुरवठा या गणितावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर सोयाबीनची जी काही निर्मिती आहे, शिवाय सोयाबीनची निर्यात आहे, या उलट त्या ठिकाणी पेरणीचं क्षेत्र आणि सोयाबीनचं होणारं उत्पादन या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी अवलंबून असतात. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर सध्या सोयाबीनचे बाजारभाव जे काय आहेत ते आता त्या ठिकाणी जवळपास पाच हजार रुपयांच्या वरती पोहोचले आहे आणि एकंदरीतच दुसरीकडे सोयाबीनची टंचाई देखील राज्यामध्ये परिणामी देशामध्ये आता निर्माण झालेली आहे या आणि यामुळं सोयाबीनचे बाजारभाव वाढणार हे त्या ठिकाणी नक्की. दुसरीकडे सोयाबीनची जी काही निर्मिती आहे आणि सोयाबीनची निर्यात आहे ही देखील त्या ठिकाणी आता जोरदार सुरू आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी आता सोयाबीनला बाजारभाव हे एकंदरीतच कडाडले आहे. दुसरीकडे खुल्या बाजारामध्ये देखील त्या ठिकाणी गाळपासाठी सोयाबीनला चांगले बाजारभाव मिळतानाचं चित्र एकंदरीतच त्या ठिकाणी दिसतंय. यंदाच्या हंगामात आवक कमी असल्यामुळं, उत्पादन कमी असल्यामुळं गाळप देखील कमी होईल अशी शक्यता त्या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच जवळजवळ जर का आपण पाहिलं तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन जे काय आहे तर ते त्या ठिकाणी पावसाने भिजलं होतं आणि म्हणूनच मार्केटमध्ये यावर्षी सोयाबीन हे अत्यल्प प्रमाणामध्ये आहे आणि त्याचा जो काय फ फायदा आहे तो आता शेतकरी बंधूंना होताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर सोयाबीनपासून सर्वात महत्त्वाचं जे काही उत्पादन होतं ते म्हणजे त्या ठिकाणी सोयाबीन. आता सोयाबीन आणि सोया तेलाला देखील त्या ठिकाणी मागणी ही आता वाढली आहे. जवळपास सोयाबीन तेलाचे दर जर का आपण पाहिले तर ते दर देखील त्या ठिकाणी एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये प प्रति किलोच्या आसपास गेल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसतंय आणि म्हणूनच सोयाबीनचे बाजारभाव वाढणार अशी शेतकऱ्यांमध्ये सर्वदूर चर्चा होताना त्या ठिकाणी आता दिसत आहे.
आणि याच पार्श्वभूमीवरती नेमके येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला सात हजार रुपये इतका बाजारभाव देखील होऊ शकतो असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात येतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन असेल आणि ते जर का तुम्ही मार्केटमध्ये विक्रीसाठी आणणार जर का असाल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीन विक्रीचं नियोजन आणि निर्णय जर का घेतला तर हे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आणि नफ्याचं ठरू शकतं.